मंडळी, मार्च 2025 मध्ये 10 राशींना लाभच लाभ पाहायला मिळणारे, पैशांचा ओघ त्यांच्याकडे वाढणारे, भरघोस असा भरभराटीचा काळ त्यांच्या आयुष्यात येऊ शकतो. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि असं काय घडणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 27 फेब्रुवारी 2025 रोजी बुध ग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांपैकी बुध आणि शुक्र ग्रहाला खूप महत्त्व आहे. एकीकडे नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह वाणी, बुद्धी, विवेक, निर्णय घेण्याची क्षमता, वादविवाद, शिक्षण आणि व्यवसायाचा कारक मानला जातो, तर दुसरीकडे शुक्र ग्रह धन, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर, आनंद, विलासिता, प्रेम, आकर्षण या गोष्टींचा कारक मानला जातो. आता काय घडणार आहे? आता मीन राशीमध्ये बुध आणि शुक्र या दोन ग्रहांची युती होणार आहे आणि लक्ष्मी नारायण राजयोग जुळून येणार आहे. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. बुध आणि गुरु मित्रग्रह मानले जातात, त्यामुळेच या गोष्टींचा सकारात्मक परिणाम काही राशींवर होणार आहे. 27 फेब्रुवारीला बुध ग्रह मीन राशीत प्रवेश करणार असल्यामुळे जे काही परिणाम आहेत ते तुम्हाला मार्च महिन्यात बघायला मिळतील. तर चला बघूया राशींवर कसा परिणाम या सगळ्या ग्रहमानाचा होतोय. लाभ होणारी पहिली रास असणार आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या बाबतीत काय घडणार आहे? उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. नोकरी करणाऱ्यांना प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुद्धा वृषभ राशीच्या लोकांची मजबूत होऊ शकते. उत्पन्नामध्ये लक्षणीयरित्या वाढ होऊ शकते. कुटुंबात आनंद आणि शांततेचं वातावरण राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. केलेली गुंतवणूक सुद्धा तुम्हाला नफा देऊन जाईल. शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचा तुमचा विचार असेल तर हा काळ त्यासाठी अनुकूल म्हटला पाहिजे. लाभ होणारी आणखीन एक रास म्हणजेच मिथुन रास. बुधाचा गोचर मिथुन राशीसाठी शुभ ठरू शकतं. काय काय घडणार आहे मिथुन राशीच्या बाबतीत? या काळात कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. परदेश प्रवासाची संधी सुद्धा मिथुन राशीच्या लोकांसाठी येऊ शकते. पण अर्थात तुम्ही त्यासाठी आधीपासून प्रयत्न करताय का, तुमची तशी इच्छा आहे का, या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. कारकिर्दीत नवीन आयाम येऊ शकतात, म्हणजेच नवीन टप्पा तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये गाठू शकता. व्यावसायिकांसाठी फायदेशीर असा हा काळ राहील. नवीन ग्राहक आणि व्यावसायिक संबंधांचा फायदा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये होईल. आता पुढच्या राशीकडे वळणार आहोत, ज्या राशीला या सगळ्या ग्रहमानाचा लाभ होणार आहे आणि ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. बुधग्रहाच्या कृपेने बौद्धिक क्षमतेत सुधारणा होऊ शकते. अनेक क्षेत्रात यश मिळू शकतं.
अध्यात्माकडे तुमचा कल वाढू शकतो. मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत सुद्धा तुमचा चांगला वेळ जाऊ शकतो. उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. घर, वाहन खरेदी करण्यात किंवा घराचं नूतनीकरण करण्यात सुद्धा तुम्ही यशस्वी होऊ शकता. एकंदरीतच मार्च महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया लक्ष्मीनारायण राजयोगाचा सकारात्मक परिणाम ज्या राशीवर होणार आहे त्या राशीकडे, आणि ती रास म्हणजेच कन्या रास. प्रेम आणि रोमॅन्सनी भरलेला तुमचा मार्च महिना असेल असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. जोडीदारासोबत तुम्ही काही चांगले क्षण घालवाल. आर्थिक परिस्थिती तर चांगली राहीलच, जोडीदाराकडून आर्थिक लाभ सुद्धा मिळू शकतात. एकंदरीतच जीवनात आनंद आणि शांतता कन्या राशीच्या लोकांना लाभू शकते असं म्हणूया. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांना दीर्घकालीन आजार जे आहेत ते दूर होण्याची शक्यता आहे. व्यवसाय तुम्ही करत असाल तर व्यवसायात सुद्धा मोठा नफा मिळू शकतो. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीत आता चांगला नफा दिसून येईल. पैशांचा ओघ अचानक वाढू शकतो. कामातील प्रत्येक अडथळा दूर होऊ शकतो. त्याचबरोबर आता वळणार आहोत वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. कुटुंबात सुरू असलेल्या समस्या आता संपतील. आनंदाचं वातावरण एकंदरीतच कुटुंबामध्ये होईल. उत्पन्नाचे अनेक मार्ग तुमच्यासमोर येऊ शकतात. आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य सुधारेल. धनु राशीच्या लोकांना मात्र या ग्रहमानाचा विशेष लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती चांगली होईल. कुटुंबात सुद्धा तुमचा चांगला वेळ जाईल. अनेक आनंद देणाऱ्या घटना घडू शकतात. दीर्घकालीन अशा आजाराशी तुम्ही बऱ्याच दिवसापासून लढताय तर त्यातही आराम मिळू शकतो. समाजात आदर वाढू शकतो. खास करून आर्किटेक्चर, इंटेरियर डिझायनिंग किंवा रिअल इस्टेट इत्यादी क्षेत्रांशी संबंधित जे लोक काम करतायत त्यांना विशेष प्रकारचा फायदा मिळू शकतो. एकंदरीतच लोकप्रियता लक्षणीयरित्या वाढू शकते, म्हणजे तुमचं काम तुम्हाला नाव मिळवून देऊ शकतं. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांच्या साहस आणि पराक्रमात वाढ होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होईल. गुंतवणुकीतून चांगला नफा होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. या काळात इच्छा पूर्ण होतील. भावंडांकडून पाठिंबा मिळू शकेल. आर्थिक बाबतीत प्रगती होऊ शकेल. कामाच्या ठिकाणी प्रयत्नांचं कौतुक होईल. व्यवसायात अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या निमित्ताने होणारे प्रवास सुद्धा फायदेशीर ठरतील. लाभ होणारी आणखीन एक रास आहे आणि ती आहे कुंभ रास. बुधाचे गोचर कुंभ राशीसाठी मानसिक ताणतणावापासून आराम देणारे ठरेल. आयुष्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. पदोन्नतीचे योग आहेत. आत्मविश्वास सुद्धा झपाट्याने वाढल्याचं दिसून येईल. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवाल. अचानक dhanlabh सुद्धा मिळू शकतो आणि बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. कालांतराने लोकप्रिय सुद्धा तुम्ही व्हाल. या काळात आदर, प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकेल. भागीदारीच्या कामातून फायदा होऊ शकेल. या काळात तरुणांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची संधी मिळेल.
गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे. प्रेमजीवनातही सुधारणा होईल. संपत्ती, प्रसिद्धी आणि यशाच्या संधी मीन राशीच्या लोकांना मिळू शकतात. मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना येणाऱ्या काही काळामध्ये लाभ होऊ शकतो. मग तुमची रास यामध्ये आहे की नाही? त्याचबरोबर जर तुमचं असं म्हणणं असेल की राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे आम्हाला काही अनुभव येत नाही, तर मंडळी तुमच्या वैयक्तिक कुंडलीतले ग्रहसुद्धा तुमचं rashi bhavishya ठरवत असतात. rashi bhavishya एक साधारणतः काय असणार आहे हे सांगितलं जातं, पण त्यात जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रह उच्च नीच स्थितीमध्ये असतील तर मात्र परिणाम वेगळा असू शकतो. पण एक साधारण ढोबळ अंदाज राशी भविष्यावरनं तुम्हाला नक्कीच येतो की येणारा काळ तुमच्यासाठी कसा असेल. मंडळी, याशिवाय तुमच्या आयुष्यात असणाऱ्या इतर काही समस्या जसं की लग्न जमत नाही, आर्थिक परिस्थिती किंवा मानसिक त्रास, शारीरिक समस्या या सगळ्यांवरच ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यामध्ये उपाय सांगितले जातात. त्या उपायांवर वेळोवेळी आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि तुमच्यासाठी घेऊन येतो. तुमच्या मनातही या व्यतिरिक्त इतर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणखीन कुठल्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुमच्या आवडीच्या विषयावरती व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊन येऊ. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.